नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. निलेश लंके खासदार म्हणून निवडून आल्यानंतर मुकुंदनगर या ठिकाणी मोठी मिरवणूक काढत त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी काही लोकांनी मिरवणुकीत हिरवा गुलाल उधळला. त्यामुळे कुणाल भंडारी यांनी खासदार निलेश लंके यांना काय इशारा दिला पाहूयात.
प्रमाणे आपण पाहिलं असेल, काल परवा आपल्या नगरमध्ये सुद्धा ज्याप्रमाणे हिरवा गुलाल उधळत ज्या जिहाद्यांनी उन्माद माजवायचा प्रयत्न केला, या देशामध्ये ज्या मानसिकतेनं हे प्रकार चालू आहे, तर यांना खतपाणी घालणारे हे जे काही नवीन निवडून आलेले खासदार आहेत, यांना वाटतंय की या जिहाद्यांच्या जीवावरती आपण खासदार झालो, तर यांना बी इशारा आहे, देशाच्या सुरक्षेला, हिंदूंच्या सुरक्षेला जर तुमच्या माध्यमातून कुठं तडा जात असेल तर तुमचं सुद्धा फिरणं या ठिकाणी आम्ही बंद करू. तुम्हाला सुद्धा या ठिकाणी याचप्रमाणे आम्ही धडा शिकू. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.